हाय हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर सर्वांना गुड मॉर्निंग आणि सर्वप्रथम सर्वांना श्री Swami samarth. तर आता इथं माझी स्वयंपाकाची तयारी चालू आहे. आज जरा लेटच झाल्या कारण अन्वीलासुद्धा सुट्टी आहे सॅटर्डेची. तिच्या स्कूलची पिकनिक गेली पण तिला नाही पाठवलं ह्या वर्षी. बघूया आता जरा पुढल्या वर्षी जरा मोठी म्हणजे तिला समजेल, त्यासाठी मग ह्या वेळेस नको म्हटलं. तर आता ती सुद्धा झोपलेली आहे आणि तिला 2 दिवस झालं ताप वगैरे येतोय, त्यामुळे तिची पण तब्येत बरी नव्हती. आणि आज व्हिडिओ पण टाकू की नको टाकू की नको असं होत होतं, कारण काय होते माहिती आहे का, एडिटिंग वगैरे करायला खूप सारा वेळ जातोय आणि रात्रीचं झोप नाही झाली की मग सकाळचं म्हणजे दिवसभर कसं असं आळस आल्यावानी होतं. पण तुम्ही सर्व ताई माझ्या व्हिडिओची वाट बघता आणि मलासुद्धा तुमच्या कमेंटची अशी आशा लागल्यासारखं झालेलं आहे. तुमच्या कमेंट नाही आल्या किंवा वाचल्या नाही की मला दिवसच जात नाही असं झालं. आणि बऱ्याच ताईंनी तर अशा छान छान कमेंट केल्या की ताई तुझा व्हिडिओ बघितल्याशिवाय आमचा दिवस जात नाही, खूप वेळ वाट बघितली, खूप वेळ म्हणजे वाट बघितली, तुझा व्हिडिओ आला नाही असं तसं. त्यामुळे म्हटलं थोडा का होईना छोटा का होईना तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करावं. तर बघू शकताय ह्याच्यामध्ये ग्रिलमध्ये खिडकीच्या किती छान अशी गुलाबाची 3-4 फुलं आलेत. खूप दिवस झाले मी पाहिलंच नव्हतं. आणि मी काय करते, एका साईडची खिडकी उघडली की ह्या साईडची उघडतच नाही आणि मला असं वाटायचं की गुलाबाच्या झाडाला फुलं येतात की नाही. तर आज उघडून बघितलं तर बघा किती छान अशी फुलं आलेत. म्हटलं बरं झालं आता पूजा वगैरे केल्यानंतर देवाला व्हायला येतील. तर किती छान असं आणि माझ्या किचनला त्याच्यामुळेच खूप छान असा लुक येतोय आणि प्रसन्न वाटतं. आणि बऱ्याच ताई म्हणतात की ताई तुझं रुटीन बघितल्यावर खरंच आम्हाला प्रसन्न वाटतं आणि जरी कंटाळा आला कामाचा तरी तुझा व्हिडिओ बघून खूप म्हणजे काम करू वाटतं किंवा उल्हास येतो. तर ह्या तुमच्या कमेंट ऐकूनसुद्धा मला व्हिडिओ बनवण्याचा आणि अजून एनर्जी येते की मी उद्या कोणता व्हिडिओ घेऊन यायचा असं तसं. आणि तुम्हा सर्व ताईंना माझे व्हिडिओ खूप आवडतात आणि तुम्ही सर्वच मला छान छान अशा कमेंट करता, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभारी आहे. तर तुमचा असंच कायम माझ्यासोबत सपोर्ट राहू द्या आणि असे छान छान कमेंट करा जेणेकरून मलासुद्धा व्हिडिओ बनवायला छान वाटेल. आणि तुमच्या छान अशा कमेंट Positive वाटल्या की मलासुद्धा उल्हास येतो व्हिडिओ बनवायला किंवा एडिटिंग वगैरे करताना.
तर चला आता इथं चपात्या लाटून घेते. तर बऱ्याच ताईंची कमेंट आली की ताई होम टूर दे, होम टूर दे. पण काय होते माहिती आहे का, हॉलमध्ये अजून काही सुद्धा म्हणजे सोपा नाही आणि मग रिकामच हॉल मी तुम्हाला कसं काय दाखवणार, इथं काय ठेवले तिथं काय ठेवले, कारण हॉल अजून रिकामाच आहे. तिथंसुद्धा मला अजून डेकोरेशन वगैरे करायचं आहे अजून बऱ्यापैकी. आणि किचनमध्ये तर तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल, सर्व डेकोरेट काय करायचं आहे ते मी घेतलेलं आहे. ऑनलाईन शॉपिंग केली तीसुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर केली. तर त्यामुळे जरा होम टूरलासुद्धा थोडासा लेट लागेल आणि किचन टूर मी पुढच्या आठवड्यात तुम्हाला देणारच आहे, जेणेकरून तुम्हालासुद्धा समजेल की मी कुठं वस्तू कुठं ठेवली आणि एवढ्या छोट्या किचनमध्ये मी सर्व वस्तू कशा मॅनेज केलेत गोष्टी, तर ते तुम्हाला कळेल. त्यासाठी मी शेअर करणार आहे किचन टूरसुद्धा. आणि एका ताईची कमेंट होती की ताई तुला हे मीशोवरून प्रमोशन करण्यासाठी भेटले की तू स्वतः म्हणजे विकत घेतले, शॉपिंग केली स्वतःच्या पैशानी. तर हो, मी स्वतःच्या पैशानी शॉपिंग केली. अजून माझं काही एवढं चॅनल मोठं म्हणजे सबस्क्रायबर तुम्हाला तर माहीतच असतील, आता 5000 होतील. आणि एवढ्या छोट्या चॅनलला प्रमोशन करायला वगैरे काही भेटत नाही. 2 लाख, 2.5 लाख, 1 लाख असे सबस्क्रायबर असल्यानंतरच प्रमोशन करायला भेटतं. तर अजून तर तसं काही नाही. तर मी हे माझ्या स्वतःच्या पैशानीच मी विकत घेतलेले आहेत आणि तेच तुमच्याबरोबर शेअर केलं. प्रमोशनचं असतं तर मी अगोदरच सांगितलं असतं आणि प्रमोशन करायला अजून खूप लांब जायचं आहे, तेव्हा मला प्रमोशन भेटतील की नाही हे माहीत नाही, पण अजून खूप लांब जायचं आहे. तर ते म्हटलं ताईंना सांगावं. तर चला चपात्या वगैरे आवरला, नाश्ता वगैरे केला, अन्वीलासुद्धा नाश्ता दिला. तिला आता आंघोळ वगैरे घालायची, ती आता TV पाहत बसले आणि बोलत बोलत स्वयंपाक वगैरे आवरून घेतला. आणि आता इथला किचनसुद्धा मी भांडी वगैरे सर्व घासली. आणि तुम्हा सर्वांना माझं किचन खूप आवडतं, त्यामुळे मी किचनमध्ये जास्त करून व्हिडिओ शूट करत असते. पिंपसुद्धा संपलेला पाण्याचा तोसुद्धा घासला, पाणी भरलं आणि ठेवलं. तर अशा पद्धतीने किचन अगदी चकाचक असं झालेलं आहे. तर किचनमधून किती छान असं ऊन येते बघू शकताय. तर चला आता बाकीचं सुद्धा आवरते, पूजा करायची, अन्वीला औषधं द्यायचे. आता तिला 3 टायमिंगला औषधं आहेत, कारण अधूनमधून ताप येतोय आणि तापाचं कसं असतं, 3 दिवस तरी ताप राहतोच. औषधं पाजली किंवा काय तर औषध पाजली तोपर्यंत कमी येतो, नंतर अजून हे राहतं, त्यामुळे 3 टायमिंग पाजायचे. तर चला आता छान असं झाडांना पाणी घालते. ह्या झाडाला कुंडी आणायची गुलाबाच्या झाडाला, पण अजून काही आणणं झालंच नाही, कारण कसं होतं सगळं एकटीनं बघायचं, मिस्टरांना तर काही सुट्टी नसते, त्यामुळे होत नाही. जेव्हा टाईम भेटेल तेव्हा मी रिक्षाने जात असते खाली कुठं काय आणायचं म्हटलं तर, त्यामुळे होत नाही. तर आता हे सुद्धा झाडं छान आले जास्वंदीचं आणि मोगऱ्याचं. तर एका ताईची कमेंट होती ती ताई तू मनी प्लांट कसं लावले तर त्याचं सांग आम्हाला. तर हे बघा, हे एक जार आहे काचेचा, त्यामध्येच हे मनी प्लांट लावले आणि पाण्यामध्येच लावले आणि त्याला पाण्यामध्येच मुळे फुटतेत. तर खूप मोठ्या मोठ्या झाले त्याचे मुळं आणि छान येतं पाण्यामध्ये सुद्धा. घरामध्ये लावायचं म्हटलं की पाण्यामध्ये लावलेलं बरं पडतं. तर आता घर वगैरे झालं आणि इथलं आता पॅसेज वगैरे पुसून घेते चांगला, जेणेकरून मला रांगोळी काढता येईल. तर अन्वीचं चाललेलं आता तिला औषध वगैरे दिले, इकडं तिकडं करायचं चालूच होतं. आणि आता लगेच रांगोळी काढून घेते. फरशी घरातली सुद्धा पुसलेली आहे आणि आता देवपूजा करून घेते देवघरातली. तर एका ताईची कमेंट होती की मला वाटते परवा का तेरवा मी व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केला होता त्या व्हिडिओ खाली की ताई तुम्ही काळं कपडे घालून पूजा करत जाऊ नका किंवा घालत जाऊ नका. पण असं होतं की मी फक्त गुरुवारचंच काळं वस्त्र घालत नाही, कारण गुरुवार आपण उपवास वगैरे धरतो आणि मग त्या दिवशी जास्त करून मी पिवळं कपडेच घालण्याचा प्रयत्न करते. पण आता काळे ड्रेस आहेत तर ते आपण काय फेकून द्यायचे किंवा घालायचेच नाही असं मला तर काय वाटत नाही, कारण फक्त गुरुवारीच मी घालत नाही. ते ताईने माझ्या चांगल्यासाठी सांगितलं असेल, पण मला आवडतंसुद्धा. आणि जास्त करून माझ्या लेगिन्स किंवा जे हे पटियालाच म्हणते काय प्लाझो वगैरे काळ्या ब्लॅक कलरमधूनच आहे, तर मग आता ते मी घालते, एवढं काही नाही वाटत. आणि कसं आहे माहिती आहे का, सर्व कलर एकसारखेच आहेत, फक्त त्याला हे जे नावं पडलेत, पण असं काही नसतं कोणता कलर शुभ कोणता अशुभ, असं तर मला वाटतं. माझं मत मी तुम्हाला सांगितलं आहे. तर चला आता इथं पूजा करायला घेतलेली आहे आणि छान अशी फुलं आलती ती सुद्धा वाहिलेत. तर एक ताई आपलं व्हिडिओ हैदराबादवरून बघत असते आणि त्यांची कमेंट होती की ताई तू नित्यसेवेला कशी सुरुवात केली आणि काय कसं करायचं ते प्लीज व्हिडिओमध्ये सांग. तर नित्यसेवा करायची म्हटले की सुरुवात आपण कोणत्या पण वारी करू शकतो, जास्त करून गुरुवारी शुक्रवारी तुम्ही करू शकता. आणि नित्यसेवेमध्ये हे बघा, हे पेज स्वामी स्तवनमध्ये आहे आणि नित्यसेवेच्या पुस्तकात हे भेटून जातं आपल्याला. आणि मी नित्यसेवा काय करते तर हे स्वामी स्तवन आधी वाचून घेते आणि नंतर एक माळी जप करते आणि नंतर जे 3 अध्याय असते रोजचे स्वामी चरित्र सारामृत त्यातले 3 अध्याय रोज वाचत असते. आज 1 ते 3 वाचला तर उद्या 4 ते 6 आणि वाचून झाल्यानंतर शेवटी मग तारक मंत्र एकदा म्हणत असते. तर अजून त्या नित्यसेवेच्या अजून ते वाऱ्याप्रमाणे सेवा दिलेत, पण एवढं काही होत नाही, जेवढं मला होईल तेवढं मी करण्याचा प्रयत्न करते. तर I hope की त्या ताईंना त्यांच्या प्रश्नाचं उत्तर भेटलं असेल. तर आता मी सुद्धा आता नित्यसेवा करून घेते, पूजा वगैरे झालेली आहे माझी. आणि पुस्तकाची किंमतसुद्धा जास्त काही नाही, हे पुस्तक नाही म्हटलं तर 65 का 64 रुपयाला भेटतं, तर तुम्ही घेऊ शकता. तर बघा या आमच्या मॅडमचं काय चाललेलं आहे, आंघोळ वगैरे आवरली आणि असा पसारा घातलेला भांडी कुंडी खेळायला. आणि तिला म्हणजे आजारी असली तरी काय लहान मुलं शांत बसत नाहीत. तर आता तिचंसुद्धा आवरलेलं आहे. आणि तिलाही तर मी म्हणत होते आणि तू टी शर्टवर जी पॅन्ट घालते ट्रॅक पॅन्ट ती घातली, फ्रॉकवर नाही छान दिसत, दुसरी घाल.
तर ती म्हणत होती छान दिसते मम्मी, पण शेवटी तिने ती चेंज केली, दुसरी पॅन्ट घातली. आणि कालच्या व्हिडिओखाली बऱ्याच ताईंची कमेंट आली की ताई तू एवढं छान थंबनेल तुझं फ्रेश आणि ॲक्टिव्ह कसं दिसतं. तर कसं होतं माहिती आहे का, जेव्हा आपण व्हिडिओ शूट करतो आणि व्हिडिओची क्लॅरिटी कशी आहे त्याच्यावरून आपलं थंबनेल कळतं. कारण आपल्या जर व्हिडिओची क्लॅरिटी छान नसेल तर थंबनेलसुद्धा छान येत नाही. तर त्यासाठी आणि बऱ्याच मला वाटते 4-5 ताईने तोच कमेंट केलती आणि तोच त्यांना प्रश्न पडलेला. तर हे बघा अन्वीने सुद्धा लेगीज घालून आले आणि आता आम्ही दोघी जेवण करून घेतो. झालेलं आहे घरातलं सुद्धा सर्व काम. तर आता Pooja वगैरे आवरून घेतली आणि घरातलं सुद्धा काम झाले. तर चला जेवण करून घेते. तर आज मी भाजी मेथीची भाजी आणि वाटाण्याची भाजी बनवलेली, पण मला मेथीची भाजी खूप आवडते त्यामुळे मी मेथीची भाजी आणि चपाती घेतली. तर छान अशी मेथीची भाजी डाळ वगैरे टाकून बनवलेली आहे. तर तुम्ही पण या जेवाय, मी पण जेवण घेते. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.